अवचितवाडी.
हो, ध्यानात आहे ना तुमच्या?
काय? काय?
आज आपल्याला जायचंय.
कुठं?
किती हो तुम्ही विसरभोळ आहे. तुम्हाला 8 दिवस झाले की हो मी सांगते जायचंय म्हणून.
अरे कुठं पण सांगशील का नाही? काय आहे का नाही? लगेच जायचंय जायचं, 8 दिवस झाले नसते. आपल्याला जायचंय, आपल्याला जायचंय. कुठं जायचं? मासनात.
हा, नुसतं माझ्यावरती कार खाऊन राहिल्यागत करत जावा. अहो आपल्याला त्या दिवशी सांगितलं की मी तुम्हाला की पोराच्या बर्थडेला जायचंय म्हणून.
कुणाच्या पोऱ्याचा?
बघ बाई, काही माणसाच्या लक्षात राहत. अहो पप्पूच्या पोराच्या बर्थडेला जायचंय आपल्याला.
कोण पप्पू?
ये देवा, अहो माझा भाऊ तुमचा मेवना लाडाचा.
<laughs> पाप्या म्हण ना मग सर, पाप्या, पाप्याच्या पोराच्या बड्डेला जायचंय असं म्हण.
कसं बोलताय पप्या पप्या. अहो जरा पप्पू म्हणावं नाही तर पप्पू शेट म्हणावं.
त्याला मी शेट म्हणू?
हा.
अरे मला कधी फोन लावला तर डायरेक्ट म्हणते, ए राजी कुठे? मला आहे का त्याच्या पैशी इज्जत? मी त्याला इज्जत देऊ का? ए आपल्याच याने होणार नाही भाऊ, जे आले इथे.
अयो खरंच गे माणूस बिघड. ते राहू द्या खुरपायचं, माझ्याशी आधी बोला, हे काम होतच राहतंय.
हा बोल.
तुम्ही मला सांगा, तुम्ही मला कधी घेऊन जाणार मग आता? पटापटा काम उरकून घेऊन जायचं.
अरे एवढं खुरपून घे, एवढं झालं का आपण संध्याकाळी जाऊ.
मग त्याला गिफ्ट पण काहीतरी मोठं लट घेऊन जावं लागन.
हा नेऊ, सगळं नेऊ बाबा, गिफ्ट डिफ्ट सगळं नेऊ. आपलं एवढं काम झालं का आपण जाऊ.
हा,
6 वाजता मस्तपैकी टकाटक छापके सात उतरू, <laughs> बर्थडे करू आणि रिटर्न येऊ. त्याला काय?
कुठं उतरू, कुठं जाऊ आणि कशाने जाऊ?
कशाने माझी?
हा,
अरे गाडीन जाऊन, पाय पाय थोडीच जाऊ.
कुठली गाडी?
तुला माहित नाही काय? अरे नात करू नको, आपली महामंडळाची बस नाही का, त्याच्यात मस्तपैकी छापके साथ एक डावेर अरे एक सिक्युरिटी. त्याला म्हणली ना तू इथं थांब, लगेच त्या घंटा वाजीन टिंग टिंग, तुला लगेच खाली उतरायचं.
अगा गा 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 ग, मला वाटलं एखादी गाडी म्हणताय का काय. अहो तुमची एवढी सुद्धा लायकी नाही का मला साधं गाडीवर फिरवायची? बघा माझ्या बहिणी आता सोन्या नाण्याने मडून येत्यान, 4 व्हीलर मध्ये फिरत्यान. काय बहिणींकडं 2 व्हीलर तरी आहे. तुम्ही एवढं भिकारी आहे का तुमच्याकडे 2 व्हीलर नाही, सायकल सुद्धा नाही. असलं तर भिकारी आहे तुम्ही.
कोण मी?
मग
अरे येडी का काय
गरीब आहे म्हणून घरच्यांनी करून दिलं. मी बी भाळले, जाऊ दे, स्वभाव चांगला आहे पोराचा, घ्यावं करून. पण पोरगा आयुष्यभर मला असंच ठेवणार आहे वाटतं.
कोणाला मग जायचं नाही तुला असं म्हणायचंय का?
मला
राहिले
म्हणजे राहिलं म्हणजे तुम्ही तुमचं सगळं खरं ना, माझ्या काय भावनांची कदरच नाही तुम्हाला. म्हणजे माझ्या पाहुण्या रावळ्यात मी भिकाऱ्यावानीच जावं वाटतं का तुम्हाला?
अरे नात करते का काय? 17 लाखाची गाडी, 17 लाखाची.
ते कौतुक नका सांगू मला, 17 लाख आणि 18 लाख. मला तुमचं सांगा कौतुक, ते काय सरकारचं आहे?
ए बरं घे करू पण जाऊ, लय वालवाल करते राव तू.
म्हणजे मी तुम्हाला बोललेलं दिसतं म्हणजे माझ्या पाहुण्या रावळ्यात आबरू गेली तर चालेल का तुम्हाला?
अरे सरकारने एवढ्या सुविधा दिल्यात बसला लेडीजला, माहिती आहे का तुला? कोणी एवढी सेवा करतय का?
कसला चिंगूस माणूस आहे. पण म्हणता का हो की मी कष्ट करतो आणि तुला एखादी फोर व्हीलर घेतो किंवा टू व्हीलर घेतो, येते का तोंडातनं? पण आपल्याला प्यायचंच नुसतं लागतं ना, बायकोचं काहीच लागत नाही.
अरे पारे लागत, पण आता आपली परिस्थिती इथेच राहायचं त्याला काय.
हा काय आयुष्यभर परिस्थिती तुम्ही अशीच ठेवणार, मी आयुष्यभर असंच जगायचं का? माझ्या बहिणींचे पण गरीबच होते ना सगळे, पण केलं ना त्यांनी स्वतःच्या कष्टावरती. बरं असं बी ना मी आई तर खाऊन राहते म्हणून तुमच्या खांद्याला खांदा देऊन काम करत नाही का? पण तुम्ही सारखं पिता.
अरे सारखं पितो मग आता टेन्शन आलं, पिऊ नको तर काय करू? भेटतो की इथं काय आला भाव मग.
कशाला भाऊ म्हणजे तुम्ही कस करता बरं मला का
बरं जाऊ दे, नको लय ताण ताण करू, जाऊ म्हणलं ना तुला, जाऊ.
बघा जर मला जर इष्टीनं नेलं ना तर मी आख्या इष्टी स्टँडवर तमाशा करीन ना, मी आताच सांगते.
या ना थोडं.
बस बस बस.
अण्णा लईच ऊन पडायला लागलं हो, 40+ झालं पार.
ते सूर्य काय आगच वकितो का काय रे, लयच अवघड आहे हो.
हा ना. आणि ते गारीगारवाले फेपशीवाले येतात गावात, अहो लेकर आजारी पडतात ना त्याने.
त्या कुलप्यान खरंच घरचे ताप आहे भाऊ चालू.
मग कशाचं पाणी कशाचं काय करते
जालिंदर धर खा, लय तोंड पाडले रे भावड्या.
काय मला तर कळतच नाही बा जालूचं काय झालं आता.
आणि खुश पाहिजे आता, बायको आली चांगलं सगळं व्यवस्थित आनंदी आनंद, ते काय नाराजच असतं रे.
श्याम्या लग्न करून पस्तावलं रे आम्ही,
आता लग्न करून पस्तावला का तिला घरी आणून पस्तावलं हे सांग मला आधी.
घरी आणून पस्तावले, काय सांगावं लय किचकिच भूतीची.
तू अवघडच झाल्या म्हणजे नाही नांदत तरी बी टेन्शन मध्ये आणि घरी आली तरी टेन्शन मध्ये, त्या करावं तरी काय तू मग.
तुला माहिती ना माझी बायको कशी लवंगी मिरची म्हणून.
हा ते खरं आहे भाऊ, ते सांगायची गरज नाही गावाला.
आहे हो. गांधी गांधी गांधी.
गांधी ती म्हणली काही करा आजच्याला सोय झालीच पाहिजे, बाकी मला काय सांगू नका.
सोय झाली पाहिजे म्हणजे.
आता काय नवीन
अहो काय नवीन म्हणजे तिच्या भावाच्या पोराचा बड्डे पाप्याचा. ती म्हणली की मग आज आहे ना आपल्याला बड्डेला जायचं आणि पोराला गिफ्ट बी यायचं.
हा मग जायचं ना मग, त्यात काय आता जावंच लागत पाहुणे रावळे जसं बड्डे फिड्डे साजरे करावंच लागते चालू.
घेऊन जावं लागलं.
मी कुठं तिला नाही म्हणलो ये अण्णा, मी म्हणलं आपण जाऊ संध्याकाळी.
मग हा
ती म्हणली जायचं, पण माझ्या बहिणी कशा थाटा माटात येत्यात तिकून, गळ्यात सोनं मस्त फोर व्हीलर गाडीमध्ये. हा मी तशी येणार नाही. मी म्हणलं आपल्याला दिली सरकारने महामंडळाची बस नाही का, तिच्यात जाऊ. ती ऐकती वय. ती म्हणली काही करा मला आज गाडीची सोय झाली पाहिजे म्हणजे झाली पाहिजे.
आता हे
आता हे बरी गंमत आहे का? अरे आपल्या गरिबीप्रमाणे परिस्थितीप्रमाणे जायचं ना, एवढी 15-16 लाखाची ST आरामशीर जायचं घेऊन तिला.
त्याच्यात तिला हाफ तिकीट याला तिकीट फायदा आहे ना मग.
तिला कोण सांगायचं अण्णा, मग माझ्या घास सांगू सांगू कोरडा पडायला लागला. ती ऐकतच नाही.
काय
ती म्हणली काही करा गाडीची सोयच करा.
बरं जाऊ दे ना मग, जाय घेऊन एखादी गावातली कोणाची तरी गाडी. आता मी दिली असती तुला पण मी लावली नेमकं गॅरेजला अण्णा.
हा एखाद्याची फटफटी घेऊन जा.
घेतलं लगेच अंग काढून. मी तर तुलाच म्हणणार होतो, लगेच अंग काढून घेतलं तो.
जालू जालू ऐक ऐक काय कर, एखाद्याची फटफटी घे, थोडं तेल टाक आणि जा घेऊन.
हा.
तू दिना श्यामे, तुझी असली.
अरे गॅरेज लावली मी आधीच त्यामुळे सांगितलं तुला.
गप्पा बदलून नको पडो श्यामे, काल घरी दिसत होती राव तुझी गाडी.
खरं सांग. अरे काय झालं, सकाळी चालूच व्हाय ना, मग गॅरेजला लावली, नाही तर लगेच तुला म्हणला असतो आम्ही.
नाही तुला मा बायकोच आणि माय भांडणच बघायची, त्याच्यामुळे तू द्याय ना गाडी.
नाही रे, मी काय म्हणतो मग, होय अण्णा,
काय?
हा.
डेप्युटीची जमन ना.
अरे पण ते डेप्युटीला काम असतं रे, ग्रामपंचायतीचं काम आहे, त्याचे घरगुती शेताची कामं त्याला मागायला कसं.
हे डेपोटीने द्यायचं अण्णा.
अरे तू डेप्युटीची बुलेट घेऊन जाय, तू इच्छा होईल सासरवडी तेड्या.
श्यामे येड नाही नाही द्यायचं त्यो येड्या काय खुळे श्याम. अहो, तू डेपोटी किती बुलटला जीव जीव लावित येत.
नाही, त्याच्या गाडीत जीव आहे आणि काम आहे रे, पण तरी मला काय वाटत आहे माहिती का?
मग
अण्णा म्हणले तर देते.
हा
हा
महान मलाही वाटत आहे राव.
म्हणा मग अण्णा, तुम्ही
हा
काय आता काय ते deputy दिसतंय, बुलेट गाडी दिसत.
म्हणा ना दोघं. हो म्हणा ना अण्णा.
ओ deputy, deputy
आयला नाव घेतलं आणि देव हजर.
deputy या नाही.
या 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 या.
राम राम. काय म्हणता,
काय नाही अहो, जरा जरा अडचण आली आमच्या जालूला.
काय अडचण आली?
तुम्हाला आज काही काम आहे का दिवसभर? म्हणजे कुठं जायचं का बाहेर गावाला वगैरे?
मला कुठं नाही, जालूच काम आहे काय मला?
नाही नाही, कामाचं काय झालंय
तसं नाही हो, तुम्ही ना deputy लईच वर चेष्टा करता मग.
नाही झाले काय, नामदेवा त्याच्या मेवण्याच्या पोराचा काहीतरी वाढदिवस आहे आणि ते बायकोला घेऊन जायचं आणि ते बायकोला छापमध्ये गाडी पाहिजे, तर म्हणलं ने बाबा बुलेट, काय करतो मग आता.
नाही भाऊ, जालू शेटच आहे. हा,
हा हा द्या ना.
बुलेट पाहिजे काय? दिली असती, पण बुलेटवर माझा लय जीव आहे आणि माझ्या बायकोने सांगितले कोणाला गाडी द्यायची नाही म्हणून, त्याच्यामुळे मी देत नाही.
बघ तू म्हणलो होतं ना अण्णा.
नाही हाय तुमचा जीव आहे, तुमच्या मागं कामधंदा आहे, शेताचं हे ग्रामपंचायत, पण द्या जाऊ द्या, लेकरू आपलं आहे, द्या
हा ना,
अच्छा दिवस द्या, जाऊ दे. काय कमून द्यायचे माहिती आहे का, बायको आत्ताच आलेली आहे माहेरून, जाईन तर म्हणते ना सासऱ्याचे लोक, अरे वा जावई जरा सुधारला काय ना बुवा, भले दुसरं काय नाही.
माय शब्दा खातर द्या बा. त्याला तिथं असं छापमध्ये जाईल ना आपलं लेकरू.
अख्खं सासरवाडी ओळखीत आहे तिची बुलेट नाही म्हणून. काय लागत तुला बुलेट?
कोणाला
होय,
<laughs> ते खरं आहे पण जरा हा
सासरवाडी नाही मी सांगा डेपुटीची घेतली म्हणून.
डेपुटी घेतली.
नाही याच्यासाठी नाही, याच्या बायकोसाठी.
सेकंड
हा
द्या ना.
देऊ म्हणताय.
ए उद्या परत संध्याकाळी ये बर का, 4 दिवस तिकडं राहू नको, त्यानंतर ते कामाची वस्तू आहे.
हा लगेच 10 मिनिटं सुद्धा वरून नाही लगेच येईन.
मला तोपर्यंत दुसरी गाडी आहे, पण उद्या येऊ आला ना पहिली गाडी व्यवस्थित घरी घेऊन ये.
हा, चला, उतरा.
व्यवस्थित काय धुवून बिवून दे बरं काय आलो
हा
धुवून नको देऊ भाऊ, गाडी फक्त आणून दे घरी बस, बाकी नाही दुसरं काही.
चकाचक एकदम.
आणि व्यवस्थित जाय,
हा
जपे भाऊ, ए दादा सोय करून दिली, जरा लक्ष ठेव,
सामान्य जाय, पिऊ बिऊ नको रे.
नाही नाही ते चालतं व्यवस्थित.
ऐ दादा,
त्याला येते
deputy पेट्रोल आहे का हिच्यात?
हा आता तुला न्यायची तुम्ही बघा काय पेट्रोल विचारू टाक ना तू.
अहो तुम्हाला टाकता नाही आलं का पेट्रोल? काय कळत का नाही?
उतर बर तू गाडीच नको नेऊ, उतर उतर.
हा डेपुटी चाष्टा केली चाष्टा.
आई का रोबाब करतो मग.
चेष्टा केली हा.
पेट्रोल टाक तुला.
नीट जा, जपून जा, पळू नको.
तुला सासरवाडीला जायचं म्हणलं ना तर 500 रुपये पेट्रोल लागेल बरं का जायला येऊन.
आला बुवाज्या तुमच्या सारखाच आहे बा.
माझं पहिले पेट्रोल असून 2-4 लिटर त्याच्यात.
हा टाकी तू.
हे बटन चालू कर, येते का गाडी?
चला येऊ का?
हा
ये नेईन का नीट आण नाही तुम्ही ना मला कधी कधी लय गळ घालता बुवा.
लंगरी.
होय आहे का किती लांबून वळायला गेलाय. इंडिकेटर बंद कर.
हो लय लय चापड गाडी चालतो गाडी तो.
बघितलं काय का, याच्यामुळे मी याला कधी गाडी देत नाही.
कुठं चालली?
काही नाही, बाहेर चालले काम होत जरा.
चल ना, तुला सोडतो, गाडी आपल्याकड.
ती सीट.
मग त्याला काय होतंय?
ऐ, कुठं सोडतो? आपल्याला कुठं जायचंय आणि त्यांना कशाला?
अरे उन्हात तानाची चालली पार होती.
असं पण मला माझ्या थोडस काम आहे, लगेच येणार आहे मी. जा तुम्ही, मी जाते माझी माझी पायी पायी.
हा ये मग पाय पाय.
सुगंधताई थांबा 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 ना सुगंधताई. गेले पण जाऊ दे बाई, मला बघून जळले असतील.
बस.
मी एवढी देखणी दिसते ना आज, म्हणून त्यांचा दूर सुटला असं.
हा हा.
हा.
हा ना, चायला दिसला का?
हा हॅलो, नाही ना राव.
अहो काल गाडी घेऊन गेलाय सकाळी, आज परत 4 वाजता आली.
राव त्याला काय
हा
यायला पाहिजे, तू थांबणार नाही इतके दिवस.
हा ना,
राव, उद्या दुसऱ्या दिवशी येतो म्हणलाय आपल्याला.
हा ना, याला द्यावा का नाही गाडी असं झालंय बुवा. घरी आलाय बघितलं का?
घरी काही दिसलं नाही मला, पण जाऊन बघू आपण.
पर चला चला फिरत फिरत चला.
चला भाऊ, मग काय जायला ते हे काय व्हायचं ते भंगरी जरा काय भाऊ असं कोणाच्या बऱ्या
तुमच्यामुळे गाडी दिली नाही, मी देत नसतो. हा
हा ना, मध्ये पडलो आपण.
बघा इथं झोपलाय.
बाय बाय, त्याच्या डोक्याला काय झाले?
अयो
जालू, ए जालू,
ए चालू
जालिंदर,
जालू, काहीतरी खेळ करून घेतला गाडीत.
चालू
ए जालू,
जालू ए जालू
झालं.
ए बावड्या,
उठ.
कोण
अगं बाई, कोणाचा कालवा चाललाय?
अरे मी आहे deputy.
कोण deputy?
अरे deputy तो माझी गाडी नेलती ना अण्णा शामराव.
तुम्ही बसा, तुम्ही नीट बसा. इकडे आहे मी, पारू इकडे इकडे.
अरे कोण आले रे माणसं?
हा हा, तुम्ही बसा. मागे सरका, टिकून बसा जरा.
अरे आम्हाला ओळखी ना काय, गावातली माणसं ओळखा ना तो.
ओ deputy, अहो कशाला माझ्या नवऱ्याला त्रास देताय?
रुपाताई काय
आधीच तर डोक्यावर पडल्यात, त्यांना लय लागले मरणाचं.
कधी पडले? माझी गाडी, गाडी कुठे माझी?
हा कसली गाडी? अरे गाडी
थांबा सांगते मी.
ए अरे अरे तुला ते बुलेट दिली ते, अरे मी मध्यस्थी करून द्यायला लावली. अरे तुला जायचं म्हणलं कुठं भाच्याचा वाढदिवस आहे, असं काय करता रे?
अहो गाडी, अहो तुम्हाला काय सांगू deputy,
काय सांगू नका तुम्ही आम्हाला. गाडी कुठे येते मग आमची मध्यस्थी
अहो
बया गाडी गाडी आल्यापासून गाडी माझ्या नवऱ्याला किती लागलंय ते नाही दिसलं, त्याची विचारपूस नाही केली, आल्या आल्या लगे गाडी. म्हणजे तुम्हाला माणसापेक्षा गाडी अप्रूग आहे का नाही?
हो पण आम्हाला माहितच नाही, पलटी का काय ऍक्सिडेंट झाला काय?
मग आमचा कसला मोठा ऍक्सिडेंट झाला, इथपर्यंत जीव गेलता दोघांचा, परत आलाय माघारी.
हा अयो इथपर्यंत गेलता.
लय अवघड
एवढं तर आमचं हे झालंय माहितीये का?
चालू
जालू, अरे मी अण्णा
जालू, आम्ही ओळखा ना का तुला?
जवान बोलतो का काय पारे?
हो आपल्या गावातलेच आहे, तुम्ही नाही ओळखत त्यांना, तुम्ही बसा शांत.
येऊन
ए जाल भाऊ, जालू भाऊ, मी इकडे deputy.
कोण
चाल त्याला ओळखा ना कसं काय?
अहो त्यांची ना
कुठे?
हा
बुर्दी बस्ट झाली, त्यांना काय नाही कळत आता, ते बधीर झाले.
कसे मेंदूला मार लागला का काय?
हा मेंदूवर पडले कचकन माया देखत दगडावरती. डॉक्टर म्हणला तर त्यांना काय आठवणार नाही आता.
अण्णा, हा हा
आणि माहितीये का गाडी कशी पलटी झाली? कोणीतरी येऊन आम्हाला ठोकला, अशी गाडी जी पडली ती दगडावर पडली. ओ गाडी
डॉक्टर काय म्हणला याची काय?
बघा कसे येड्यावणी करतात.
मग आमची गाडी कुठं झाला ऍक्सिडेंट?
काय झालं काय झालं? अरे मला म्हणजे
गाडी कुठं लावली नेमकी?
बया अजून बी तुम्हाला गाडीच पडले ग देवा.
अहो पण ती गाडी पडली नाही ना.
कशी रे गावातली माणसं आहेत, आम्ही एवढं ऍक्सिडेंट होऊन मरायला लागलो, म्हणजे आमचा जीव गेला असता तरच तुम्हाला बरं वाटलं असतं का नाही?
अहो रुपाताई लक्षात घ्या, मी मला चांगलंच वाटत.
<laughs> गरज ग माणसाला माणूस की नसते.
ए बाई यार, तू रडू नको, आम्हाला गाडी दिली, मध्यस्थी केली.
बरं नका रडू, नका रडू, गाडीचं नाही. बरं जा
तुम्ही माझ्या नवऱ्याला विचारा ना, मला गाडीचं बोलायला लागलाय, काय बोलू?
आता काय विचारावं त्याला कळानाच काय बोलतोय आम्ही ती.
अहो त्यांची बुद्धी गेली ना, ते आता त्यांना काय आठवत नाही, त्यांना फक्त मी आठवते.
दवाखान्यात काय म्हणलं डॉक्टर, कधी येईन म्हणतो याच्यावर?
सांगितलं अजून 2 महिने यायची नाही म्हणून.
तू जेवतो का टायमाच्या टायमाला?
हा जेवाय देते तेवढं मी.
जालू भाऊ, हो जालू भाऊ, माझी गाडी कुठं लावली आठवते तुम्हाला?
ए देवा, गाडी गाडीच करत्यात ग.
काय गोट्या गोट्या कस काय आला पारे इथं?
गोट्या नाही,
गोट्या
हो जालू भाऊ deputy.
गोट्या
हो अण्णा शामराव,
अहो तो गोट्या नाही, तुम्ही शांत बसा, तुम्हाला जास्त
तमाशा झाला बाबा.
बर चल चल बघू.
बोलायचं नाही. डॉक्टरनं काय
ते
जालू
सांगितलंय?
जा जालू, जालू आहे, ए जालू,
जालू 90 आणू का? 90 90 घ्यायची का जालू?
नाही नाही नाही, तसलं काय घेत नाही ते, त्यांना ते आठवत सुद्धा नाही 90 म्हणजे काय.
बरं बरं करू दे आराम, आराम करू दे, चल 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 बघू आपण गाडी बघू.
भाऊ तू जप बाबा, त्याला ते आले सगळा तमाशा झाला.
गाडी
बरं जाऊ द्या गाडीचं काय नाही, तुम्ही त्याला आराम करू दे. चल
माणूस झाला
हा
चल चल जाऊ, झोप झोप झोप, आराम कर.
गणपती, अवघड झालं हे.
आले आले आले. अहो शामराव, माझा नवरा काय मारायचाय का? आता तर जिथं झालोय आम्ही,
चल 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 करू दे आराम, चल चल.
अगो
इथवर जीव गेला ना आलाय माघारी. जावा तुम्ही.
तसं नाही हो, म्हटलं मला पाहिलं मा स्पर्श झाला तर जालू.
मित्र तो
अहो नाही,
काजल दिसती.
अहो काजल नाही ती, तुम्ही जावा,
ए चल, ए त्याला डोकर पडलंय ते, चल.
कोण आहे काजली?
ते जावा तुम्ही
अण्णा माझी गाडी गेली, तुम्हाला सांगत होतो राव मी काय.
सगळ्या भाऊ प्यायला आपली उडाली राव.
जावा. ह्यांना गाडीचं पडलेलं दिसतंय.
गेले काय पारे?
गेली ती. आणि ही काजल कोण आहे हो? हा मुका घेतला काजल नावाने, कोण आहे ही काजल सांगा मला तुम्ही.
थांब डोळा काढू दे.
काय डोळा काढता इथं, डोळे हाणता लोकांच्या बायाला तुम्ही.
श्याम्या लई चॅप्टर आहे, गेला नसता तसा गोरा गाजरा, त्याच्यामुळे मी काजीचं नाव घेतलं.
हा अच्छा असं केलंय. बरं मला सांगा मी कशी ऍक्टिंग केली?
नाच कोणा बरं का तू होती म्हणून मी वाचलो. तुला सारखी माझ्या चॅप्टर आहे ना, मागच्या वेळेस मी तुला वाचेल होता मला.
हो हो ना, बघा मला कसं डोकं आहे, असं ह्यांना हँडल करावं लागतं, नाही तर त्या डेप्युटीने तुम्हाला मारलं असतं म्हणून.
अयो
हो मी तर रडायचं नाटक केलं म्हणून तर.
बरं झालं तू रडी नाही झालं, लय जीव होता त्या माणसाचा बुलेटवर.
हा हा लय.
लई जीव होता बुलेटवर. बघितलं का मी तुम्हाला काय म्हणलं, नाटक करतो ह्यो.
आली का याददाश्त?
हा
हो
बुंगी आली बुंगी.
आली की याददाश्त?
deputy आताच तर त्यांची याददाश्त आलती, आता तुम्हाला बघून परत जाईल.
हा याददाश्त नाही तुमच्या दोघा नवरा बायकोची याददाश्त घालतो मी ना पोलिसाकडे देऊन. तुमच्या भरोश्यावर गाडी दिली मी याला.
अरे कोणाचं भलं करावं का नाही रे?
अरे नालायका, आम्हाला पॉश मध्ये जायचंय नवरा बायकोला deputy.
कोण आहे?
रुबाबात रुबाबात.
हा तुला काय वाटतं? तुला वाटतं आम्हाला कळत नाही का? गाडी नेली इथून पुढं संध्याकाळी मेवण्याला धाब्यावर जायला गाडी दिली आणि तिथे मेवण्याकडे पैसे नव्हते, त्या मेवण्याच्या मित्रांनी त्यांनी माझी गाडी गहाण ठेवली त्या धाबेवाल्याकडे लावून दिली तिथं. तुला लाज वाटायला पाहिजे, गाडी तरी सोडून आणायला पाहिजे होती तो.
आणि म्हणतो गाडीचा ऍक्सिडेंट झाला.
गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि मला मार लागला. अरे नालाय का तू आहे ना, तुझ्या जेव्हा शिकला ना त्या शाळेत आम्ही आधी शिकून गेलेलो इथं.
deputy देऊन पहा ना, ह्यो तो ह्यो रुपा वहिनी बी त्याच्या सामील झाली ना.
बघा ना ह्या दोघांना नवरा बायकोला द्यावा का नाही गाडी? हा काय बहिणी तुम्ही बियाच्या नादाने तुम्ही पण हे करायला लागली बाय माणूस.
नाही, डोक्यात फाटका पडला तेव्हा मी नीट झालो डेपुटी.
असं ना फटका पाडला
आता
अजून एक फटका टाका त्याच्या.
ना.
अरे क्रेडिट वापरलं रे मी या गाडी द्यायला म्हाताऱ्या माणसानी. त्याला आहे रे कोणी भाल्याला नाही राजीन बुऱ्याला पुरक्या वाजितो ह्यो.
मी मला माहित होतं मी हे ना नालायक.
दातर काढतो, दातर काढतो, फटका टाका त्याच्यावर.
बघितलं का, असं असतंय. तुम्हाला म्हणलं होतं खरं बोला deputy बरोबर, तुम्ही मला मग दापून दुप deputy मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगणार होतं, पण यांनी मला दाब दिला होता की deputy ला काय सांगायचं नाही म्हणून.
हा ना ती गाडी सोडून आण बाई, चल
हा
कोणती तुम्हाला गाडी आत्ता लागती?
गाडी सोडून आण. हा हा लात लाग, हा लागली लागली, हा हा लगेच लागती.
आत्ता लगेच लागती? नाही नाही लगेच लागती.
अरे गाडीच माझी, मला आत्ताच लागती गाडी.
ते मग 4000.
4000 रुपये कशाला?
अहो धाब्याचं आणि त्याचं बिल मिटवावं लागेल ना मला.
4000 झालंय का?
मग
2100 रुपये बिल झालं, 2100 रुपये.
अहो, 2100 रुपये नाही, 1700 रुपयेच लागत होते.
मग 1700 रुपये लागत होते आणि म्हणून तू माझ्याकडून 4000 रुपये घेतो. म्हणजे बघा गाडी माझी घाण ठेवून परत माझ्याकडून 2000 रुपये काढायची. किती नालायक आहे, बघितलं का?
भले भले शाबास, दोघांच्या मध्ये पडावा रे भाऊ तुमच्या.
हा हो अरे ह्यो लय चाप्टर आहे ह्यो. परत तू आयुष्यात माझ्याकडे तू सायकल मागायले, मी तुला सायकल सगळं देत नसतो दादा.
पण तुमच्या घरी ते सायकल नाही.
हा
आता बघितलं का आता?
अरे आता यांना कळतच नाही रे, हे नवरा बायको लय मेंटल येत रे बाबा.
अरे ते उंदराला मांजर साक्षी भाऊ.
अरे लय दोघं सारखेच आहे. याला काही गुन्हा केला का ते झाकी देईन, त्यांनी काही गुन्हा केला की झाकी. तुम्ही बाद राहू आता, काही मागायला या आणि गावात सगळं यांना कोणी काही द्यायचं नाही.
हा नाही नका देऊ.
हा हा
राहू द्या गाडी, राहू द्या
हो deputy मानावर मारू नका.
मारू नका ना. बरं या तुम्ही या, ऐका उलट्या चोराच्या उलट्या
गाडी, गाडी
नाही नाही कवा नाही तुमच्या दोघांची मध्यस्थी.
बांबा. हा चला.
अरे एक रुपयाला नाही मध्यस्थी करणार.
हा जस काय ते उपकारच केला आमच्यावरती. हो deputy हालू नका, जस काय उपकार केला नाही बोलते आम्हाला.
आले कसे आणून गेले श्याम?
नाही येणार तुमच्या दाराला परत.
त्याची गाडीच आणून देणार नाही मी, गाडीच आणून देणार नाही.
बावड्या गाडी आणली म्हणून चालतो आम्ही इकडं.
मग कशाला आलते रे इकडं माझ्या तोंड बघायला?
कशाला आलते?
म्हणजे आमची फजिती बघा आलता होय तुम्ही?
हा आमच्या हाल करायला.
हा आमच्या जखमेवर मीठ चोळा आलता काय? निघा तुम्ही पण, आले लगे इथं तनतन करायला.
काय बोलती, काय बोलती बघ जरा, आवर घाल तिला जाले.
हा
अरे तुम्हाला जायचं होतं रुबाबात म्हणून आम्ही मध्यस्थी केली आणि ती डेप्युटीची गाडी दिली.
आम्ही म्हणलं होतं का मध्यस्थी करा म्हणून?
असं ना,
हा बोल मग काय म्हणायचं तुला, बोल.
काय म्हणायचं म्हणजे काय, ते बरं झालं ते माझ्या मित्राचा धाबा होता, त्यांनी फोन केला मला, तुमच्या डेप्युटीची गाडी आमची ते घाण ठेवली. मग मी डेप्युटीला सांगितलं आणि डेप्युटीने सोडून आणली. कळलं का तुला? बावळट असं करीत जाऊ नको परत.
किती लाडी गोडी लावलं तुला 90 नाही पाहणार. चल निघ.
पी 93 आता बायकोला पाच.
लागला लाडी गोडी लावायला. अरे तुला म्हणलं होतं बघ किती चॅप्टर आहेत ते.
पारे पारे. अहो तुम्ही जर खरं बोलला असता ना तेवढं हे झालं नसतं. आता त्यांच्या समोर किती नाचक्की झाली. आता गावामध्ये कोण सुद्धा मदत करणार नाही आपली.
तुला चांगलं म्हणत होतो चल एसटीनी, तो नाही ऐकलं. एवढी धावपळ झाली असती का आपल्या जीवाची? मस्तपैकी मजेत का साथ गेलो असतो एसटीत बसून, मस्त 2-4 दिवस ते राहिलो असतो. म्हणून म्हणत असतोय तुला, आपल्या ऐपत आहे ना तेवढंच राहत जायचं.
मग ऐपतीप्रमाणेच राहिली होती. तुम्ही कशाला खोटं बोलला? तुम्ही जर खरं बोलला असतं तर डेप्युटीने अशी गाडी सोडून आणली आणि तशी सोडून आणलीच ना. खरं बोलला असतं तर इज्जत पण वाचली असती आणि त्यांनी गाडी पण सोडून आणली असती ना. म्हणून मी तुम्हाला सांगते कधी पण खरं बोलावं माणसाने.
हा ना, जेवढं आथरून ना तेवढेच हातपाय पसराव माणसाने.
लगे मलाच बोला तुम्ही, पहिले खरं बोलायला शिका, म्हणजे कांडच होणार नाही.